आपलं शहर आता स्मार्ट होतंय, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना.
जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी. ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाती. चल ग बाई खेळूया मंगळा गौर खेळूया, मंगळा गौर खेळूया. गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ आनंदात खेळूया. मंगळा गौर खेळूया ग मंगळा गौर खेळूया. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, सागर लाटा ग सागर लाटा ग सागर लाटा. डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा. दिंडा खाली कोण ग उभी, माय माऊली मी तर.
जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.
हे आदिनांत अशा शिवाचे त्रिशूळ आम्ही त्या भैरवाचे, आम्ही निळकंठ विष पिऊन मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज जय.
चंडीची ती प्यास मराठे, दुर्गेचे ते हास्य मराठे, निजे लाडवा जाऊन कोरे फाडून पल्याड जाती मराठे. रक्त अस्त्र वज्र ज्यांचे वार गाव दन त्यांचे, ढाल तेगीची खण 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 मनी स्वराज्य दण दण दण.
भारत माता की हिंदू धर्म की जय भवानी जय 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 भवानी.
शिवरायांची आन मराठे, जिजामातेचा मान मराठे, पळत जाती शत्रू सारा भगवाच्या काळात रोवे मराठे.
दुर्गा माता की जिजा माता की भवानी माता की काली माता की चंडी माता की अंबे माता की ज्योतिबाच्या नावानं, कालभैरवाच्या नावानं, यमाईच्या नावानं, हर हर बजरंग बली की, पवनपुत्र हनुमान की, येळकोट येळकोट.
आले मराठे आले मराठे, आदिनांत अशा शिवाचे मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून पाटशाही सोडते असे मराठे. आले मराठे आले मराठे, आदिनांत अशा शिवाचे मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून पाटशाही सोडते असे मराठे.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
कलियुगी शिवराय रूपान जो अवतरे आता, गीतेचा अर्थ रेखितो ते जाळ तलवारे आता. बळ ज्याचे दळ भार गज बळे रण धुळे रक्त जळे वैरी पळे, धक्क धिंग काळ हा मृत्यूचा रक्ताने माखला रणात धावला. शक्ती हस्ते अहं पातुं वीरकृते, रक्तस्नानमहं कर्तुं तत्परिते, अरिमुण्ड भस्मं कर्तुं रक्षकृते, मस्तक खड्ग छिन्नं कर्तुं धर्महिते. शं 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 शं.
नमस्कार. अ, नव आज नवरात्रोत्सव सुरू झाला आहे. नवरात्रोत्सवचा चौथा दिवस आहे. आज मा दुर्गा माताचं कुष्मांडा देवीच्या नावाने आज पूजा केली जाते. कुष्मांडा देवीला आवडता कलर आहे नारंगी कलर. अ, धन्यवाद.
वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलंगिन आनंदे पूजन भावे ओवाळीन म्हणे नामा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि.
तुला साद आली तुझ्या लेकरांची अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी आव्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली. चालतो रे तुझी वाट रात्रंदिनी घेतला पावलांनी वसा. टाळ घोषातून साद येते तुझी धावते वैष्णवाना दिशा.
लाटला मेघ तू सावळा, मस्तकी चंदनाचा टिळा, येऊनी तुळशी माळा गळाया, पाहसी वाट त्या रावळा.
हरपल देह भार, जीव झाला पुरा बावळा, पाहण्या तुझ्या लोचनात भाबड्या.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोण उतरा लवकर दृष्ट लागल बाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोण उतरा लवकर दृष्ट लागल बाळा. कौसल्येचा राम जसा हा लाल यशोदेचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे.
जाग रे बाळा जाग रे.
कब दर्शन देंगे, कब दर्शन देंगे राम परम हितकारी, कब दर्शन देंगे राम दीन हितकारी. रास्ता देखत शबरी की उमर गई सारी, रास्ता देखत शबरी की उमर गई सारी.
कब दर्शन देंगे, कब दर्शन देंगे राम परम हितकारी, कब दर्शन देंगे राम दीन हितकारी। रास्ता देखत शबरी की उम्र गई सारी, रास्ता देखत शबरी की उम्र गई सारी।
राज आल राज आल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी. पानिगत बारगात गान आभाळा भरी, शिवबा राज डंक वाजजी. राजाल राजाल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी. पानिगत वारगात गान आभाळा भरी, शिवबा राज डंक वाजजी. गडान वाज मराठीच गणिन ब्राह्मणी खातोजी, कंचा गणभी करू द्या माझ आमच्या बारान ढासळती. राजाल राजाल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी. गडान वाज मराठीच गनिम ब्राह्मणी खातोजी, कंचा गणभी करूच्या माझ आमच्या वारात ढासळती. राजाल राजाल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी.
देवा आमचं रगाते, देवा तुझा निवेद, देवा तुझ्या चरणी वाहतो आमचं हे असू दे. देवा या तुझात देवा लढू जो मात, खंडारा ह्यो भाळी माखू उफान रगात. देवा आमचा रगाते, देवा तुझा निवेद, देवा तुझ्या चरणी वाहतो आमचं हे असू दे. देवा ह्या तुझाते देवा लढू जो माते, खंडारा ह्यो भाळी माखू उफान रगात. हेच मागणं राज तुम्हाला, जीव तुमच्या पायी वाहतो जी. झुंजा म्हणती तुमच्या संगती, मर्द मावळा लढतो जी. राजले राज आल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी.
आगे रहियो ना पीछे रहियो, मेरा रहियो यार बस मेरा रहियो. आगे रहियो ना पीछे रहियो, मेरा रहियो यार बस मेरा रहियो.
संग रहियो, संग रहियो.